नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोग पेन्शन कम्युटेशन कालावधी 12 वर्षापर्यंत बदलण्याची शिफारस करणार. टीओआर पूर्वी मागणी पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या संपूर्ण मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटी टीओआर अंतिम करण्यापूर्वी पेन्शन कम्युटेशनचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. कर्मचारी संघटनांची ही जुनी मागणी आहे की पेन्शनचा कम्युट केलेला भाग पुनर्संचयित करण्याचा कालावधी हा 15 वर्षावरून 12 वर्षापर्यंत कमी करावा. प्रश्न असा आहे की आठवा वेतन आयोग या दिशेने काही शिफारस करेल का आणि यावेळी सरकार ती स्वीकार करेल काय? पेन्शन कम्युटेशन म्हणजे काय? मित्रांनो, निवृत्तीच्या वेळी केंद्रीय कर्मचारी त्यांच्या पेन्शनच्या जास्तीत जास्त 40% रक्कम एकरकमी घेऊ शकतात. याला पेन्शन कम्युटेशन म्हणतात. त्या बदल्यात त्यांचे मासिक पेन्शन त्या टक्केवारीने कमी केले जाते. परंतु सध्याच्या नियमानुसार हे कमी केलेले पेन्शन 15 वर्षांनी पुन्हा बहाल केले जाते. इतिहास, पाचव्या वेतन आयोगाच्या शिफारशी आणि पूर्ण न झालेल्या मागण्या. मित्रांनो, पाचव्या वेतन आयोगाने कर्मचाऱ्यांना त्यांचे पेन्शन एक तृतीयांशवरून 40 टक्क्यापर्यंत कमी करण्याची परवानगी दिली. तसेच पॅनलने शिफारस केली की 12 वर्षात कमी झालेले पेन्शन पुनर्संचयित करावे, परंतु सरकारने ही सूचना स्वीकारली नाही आणि 15 वर्षाचा कालावधी चालू ठेवला. त्यानंतरच्या सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगांना या नियमात कोणताही बदल सुचवण्याची आवश्यकता वाटली नाही. पेन्शन कम्युटेशन कालावधीच्या बाबतीत न्यायालयाची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. 1986 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सामान्य कारण विरुद्ध भारतीय संघराज्य प्रकरणात म्हटले की जरी सरकार 12 वर्षात बदललेली रक्कम वसूल करते, तरी जोखीम घटक पूर्ण बरे होण्यापूर्वी कर्मचाऱ्याच्या मृत्यू होण्याची शक्यता लक्षात घेऊन पुनर्संचयनाचा कालावधी 15 वर्ष निश्चित करण्यात आला. 2019मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने याच्या युक्तिवादाच्या आधारे 15 वर्षाचा कालावधी योग्य ठरवला. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय कायम ठेवला. न्यायालयाचा असा विश्वास आहे की हा पूर्णपणे धोरणात्मक निर्णय आणि न्यायपालिका त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. आठव्या वेतन आयोगाकडून सध्याच्या मागण्या आणि अपेक्षा काय आहेत पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी संघटना, विशेषतः NCJCM म्हणजे National Council of Joint Consultative Machinery गेल्या काही काळापासून 15 वर्षाचा कालावधी 12 वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी करत आहे. युक्तिवाद असा दिला जात आहे की आता सरासरी आयुर्मान खूप वाढले आहे, तरी कम्युटेशन टेबल आणि व्याजदरांमधील बदलामुळे सरकार प्रत्यक्ष रक्कम वसूल करू शकते. पेन्शन कम्युटेशन कालावधी सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. सरकारचे म्हणणे आहे की 15 वर्षाच्या कालावधी तज्ज्ञांचा सल्ला आणि जोखीम लक्षात घेऊन ठरवण्यात आला आहे. मागील दोन वेतन आयोगांनीही त्यात कोणताही बदल आवश्यक मानला नसल्याने सरकार सध्या 15 वर्षाच्या नियमावर ठाम आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.